मिरजेत काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या पोस्टरला जोडे मारो आंदोलन करून निषेध व्यक्त. बहुजन समाजाच्या व्यक्तीकडून पाय धुतल्याच्या घटनेचे पडसाद SANGLI जिल्ह्यात फिरकल्यास तोंडाला काळे फासण्याचा भाजप पदाधिकाऱ्यांनी दिला इशारा. अकोला वडेगाव येथे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे गेले असता आपले चिखलाने माखलेले पाय सामान्य कार्यकर्त्याकडून धुवून घेतल्याने संपूर्ण महाराष्ट्रभर भाजप पक्षाकडून या घटनेचा निषेध व्यक्त केला जात आहे. आज पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर भारतीय जनता पार्टी मिरज विधानसभा क्षेत्रातील पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन नाना पटोले यांचा जाहीर निषेध व्यक्त केलाय. संतप्त कार्यकर्त्यांनी नाना पटोले यांच्या निषेधाच्या घोषणा दिल्या आहेत. तसेच त्यांच्या पोस्टरला जोडे मारून पोस्टर पायदळी तुडवले. यावेळी भाजप युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष दिगंबर जाधव, जयगोंड कोरे, विक्रम पाटील, उमेश हारगे समेत ठाणेदार ईश्वर जनवाडे, शशिकांत वाघमोडे, महेश दयारी, अनघा कुलकर्णी, अनिता हारगे, शोभा गाडगीळ यांच्यासह महिला आघाडीच्या पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे तसेच युवा नेते सुशांतदादा खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टी मिरज विधानसभा क्षेत्र यांच्याकडून हे आंदोलन करण्यात आले. नाना पटोले यांनी प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा द्यावा तसेच नाना पटोले SANGLI जिल्ह्यात फिरकल्यास त्यांच्या तोंडाला काळे फासण्याचा इशारा दिला आहे.
काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले आणि शरद पवार गटाचे काही नेते मंडळी यांच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे. का वारंवार स्वातंत्र्य सैनिकांना, महापुरुषांना नावं ठेवणे हे असा कार्यक्रम कायम करत असतात. नाना पटोले नंतर अकोला जिल्ह्यामध्ये एका ओबीसी समाजाच्या कार्यकर्त्याकडून चक्क आपले चिखलमय झालेले पाय धुवून घेतलेले आहेत. हा प्रकार म्हणजे त्यांची राजेशाही, त्यांची मस्ती सरळ सरळ दिसत आहे. अशा ह्या नाना पटोलेंचा आम्ही जाहीर निषेध करतो. नाना पटोलेंनी त्वरित लवकरात लवकर आपला पदाचा राजीनामा द्यावा, अन्यथा भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करण्यात येईल.
जिल्ह्यातील वाडेगाव या गावी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे तिथे गजानन महाराज पालखीच्या दर्शनासाठी आले होते. त्यामुळे चिखल तिथे भरपूर झाले, त्यामुळे तिथे त्यांनी पाय चिखल झाले. त्यावेळेस तिथील एका बहुजन समाजातील माणसाकडं, कार्यकर्त्याकडं त्यांनी पाय धुवून घेतले. खरंच ही दुर्दैवाची गोष्ट आहे. एवढे मस्ती आणि एवढे गुरमी त्या नाना पटोलेला आलेलं आहे. त्या गोष्टीचा आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने जाहीर निषेध करतो व नाना पटोलेंनी काँग्रेस प्रदेश अध्यक्षपदाचा राजीनामा द्यावा व येणाऱ्या काळात जर नाना पटोले SANGLI जिल्ह्यात फिरकले तर त्यांना आम्ही तोंडाला काळं फासल्याशिवाय सोडणार नाही, हे आम्ही त्यांना इशारा देतो. आज आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने नाना पटोलेंना जोडे मारो आंदोलन हे घेतलेलं आहे. त्याचा आम्ही मिरज विधानसभा क्षेत्राच्या वतीने जाहीर निषेध करतो नाना पटोले.
काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी आपले चिखलमय पाय बहुजन माणसा कार्यकर्त्यांकडनं धुवून घेतलेले आहेत, याचा आम्ही जाहीर निषेध करतोय. याच्या आम्ही महिला मोर्चा आणि युवा मोर्चातर्फे मिरज विधानसभा क्षेत्रामध्ये त्यांचा धिक्कार करत आहोत आणि आम्ही आज इथे मिरज विधानसभा क्षेत्रामध्ये जोडं मारो आंदोलन त्यांच्या फोटोला आम्ही केलेलं आहे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.